महाराष्ट्र बोर्डाच्या बारावीच्या परीक्षेच्या निकालाची तारीख आणि वेळ अधिकृतपणे घोषित करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून M S B S H S E सोमवारी पाच मे रोजी एच एस सी म्हणजेच बारावीचा निकाल जाहीर केला जाणार आहे. बोर्डाने त्यांच्या अधिकृत वेबसाईटवर याबाबत माहिती दिलेली आहे. महाराष्ट्र बोर्डाच्या अधिकृत वेबसाईटवर W W dot Maha H S C board dot इनवर दिलेल्या माहितीनुसार बारावीचा रिझल्ट पाच मे रोजी दुपारी एक वाजता जाहीर केला जाणार आहे. निकाल घोषित केल्यानंतर विद्यार्थी अधिकृत website Maha result dot N I C dot in आणि Maha H S C board dot इनवर online marksheet check करू शकता. बारावीच्या परीक्षेचा निकाल सोमवारी ऑनलाईन जाहीर केला जाणार आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना त्यांच्या रोल नंबरची आवश्यकता लागणार आहे. विद्यार्थ्यांसाठी रोल नंबर ऑनलाईन जारी केला तर ते कसे डाउनलोड करायचे असा प्रश्न विद्यार्थ्यांना पडला आहे. दरम्यान बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी नोंदणी केलेल्या विद्यार्थी अधिकृत वेबसाईटवर M H H S C dot A C dot in माहिती भरू शकता आणि त्यानंतर आपला रोल नंबर डाउनलोड करू शकता.